नमस्कार. एवढ्या सगळ्या मनोरंजनाच्या आणि फक्त करमणुकीच्या गदारोळामध्ये अत्यंत वेगळा विषय घेऊन आणि त्या वेगळ्या प्रकारची हाताळणी करून संतोषनी परत एकदा त्याची जी सामाजिक जाणीव आहे किंवा त्याला जो सिनेमा समजतो त्याचा कशासाठी वापर करायचा त्याला अचूक माहिती आहे. त्याच्याबरोबर श्रीकांत बोजेवार आणि ही मंडळी असल्यामुळे आणि अत्यंत उत्तम नटसंच त्याला मिळाला आहे. एकदा विषय वेगळा मिळाल्यामुळे त्याला प्रिमाईस वेगळा मिळाला आहे, बॅकड्रॉप वेगळा मिळाला आहे आणि त्या विषयांच्या आसपास कामं करणारी सगळीच माणसं, म्हणजे जे प्रमुख नट नटी आणि ते आहेत, त्यांच्याबरोबर छाया आहे, उपेंद्र आहे, या सगळ्याच मंडळींनी खूप उत्तम प्रकारची साथ दिली आहे. त्यामुळे एक वेगळ्या प्रकारचा कंटेंट ज्याला आपण असं म्हणतो आणि आत्ताच्या पूर्ण परिस्थितीत वेगळे चालणारे सिनेमा याच्यावर बरोबर बोट ठेवणारा हा सिनेमा आहे आणि संतोषला या सिनेमासाठी खूप अभिनंदन आणि शुभेच्छा.